पालघर साधू हत्याकांडात संशयित असलेल्या व्यक्तीचा भाजपमध्ये पक्षप्रवेश करून घेतल्यावरती निर्णय झालेल्या राजकीय गदारोळानंतर अखेर भाजप प्रदेशाध्यक्षांनी तो पक्षप्रवेश तात्काळ स्थगित केला. या प्रकरणामध्ये मुख्यमंत्र्यांनी दिव्यांगांच्या कार्यक्रमात सदर प्रवेश योग्य असल्याचं ठामपणे सांगितल्यानंतरही झालेली चौफेर टीका चांगलीच पडसाद याचं उमटत आहे.
हा जो काही निर्णय या ठिकाणी झालेला आहे तो लोकल स्तरावर घेतलेला आहे, पण तरीही मी माहिती घेतली, मलाही ज्यावेळेस तो निर्णय समजला, एकतर हे जे आरोप लावतायत कालपर्यंत त्यांच्यासोबत होते तर त्यांनी आरोप लावले नाहीत, तोपर्यंत ते चांगले होते, आज आमच्याकडे आले तर ते वाईट झाले. पण आपल्याला माहिती आहे की याचं पूर्ण इन्व्हेस्टिगेशन झालेलं आहे आणि इन्व्हेस्टिगेशनमध्ये काय काय समोर आलेलं आहे ते देखील आपण बघितलेलं आहे. त्यामुळे मला स्थानिक लोकांनी सांगितलं की त्या सगळ्या गोष्टींचा त्या ठिकाणी आम्ही इन्फॉर्मेशन घेऊन त्याची माहिती घेऊनच हा निर्णय घेतलेला.
ना नीती ना मत्ता, प्रिय फक्त सत्ता या नव्या भाजपच्या राजकारणावर विरोधकांनी आधीपासूनच टीकेची झोड उठवली असतानाच आता स्वतः प्रदेशाध्यक्षांनीच मुख्यमंत्र्यांच्या क्लीन चिट संस्कृतीलाच उलटून टाकल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगली. मुख्यमंत्र्यांच्या गृह विभागानं केलेल्या तपासाच्या दाव्यांना न जुमानता प्रदेशाध्यक्षांनी अधिक तत्परतेनं निर्णय घेतल्यानं पक्षातील अंतर्गत समन्वयावरती प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. प्रदेशाध्यक्षांची तपासनीती आणि निर्णय क्षमता इतकी प्रभावी आहे तर पुढील काळात मुख्यमंत्री महोदयांनीही राज्यकारभारात या प्रदेश तपास यंत्रणेची मदत घ्यावी अशा टोमण्यांनी विरोधकांनी राज्य सरकारला धारेवर धरलंय. या संपूर्ण घटनाक्रमानंतर भाजप नेतृत्वातील मतभेद, निर्णय क्षमता आणि नैतिकता या तिहेरी प्रश्नांकडे राज्याचं लक्ष हे.